रोज सिटीत गाडी चालवतात ना? हा?
हम्म?
तुमचं डोकं का खोक आहे? गाडी कोणत्या साईडनी घातली कळतंय का तुम्हाला?
कुठं घातली?
आपली साईड ती आहे ना, ह्या साईडनी कोणत्या गाडी घातली तुम्ही?
ड्रायव्हर मी का तू आहे?
असं मला वाटायला लागलं तुम्ही ड्रायव्हर नाहीत, रस्ता झाडायला ठेवले तुम्हाला इथं पुण्यात.
हम्म.
ड्रायव्हर मी आहे का तू आहे?
कोणती साईट आहे आपली?
साईट कोणची साईट राहिली तिकडं, गाडी घातली इकडून आणि पुन्हा किती ट्रॅफिक मध्ये अडकली की तुझ्यामुळे अडकले म्हणायचं. घाला आता तिकडं पटकन.
तुझ्यामुळे झालंय सगळं.
तुझ्यामुळे झालंय सगळं, माझ्यामुळेच होत आहे सगळं. ऑफिसच्या तोंडाचा माणूस. 2 महिने झालं ना, जरा नियम फॉलो करा ना. आणि पुन्हा हसतात.
अरे कोणत्या साईट आहे आपली?
अरे आपली साईड कोणची का?
ही.
आणि त्यांनी गाडी कुंकून घातली, मग कुणाला डोकं नाही? कोण लहान बाळासारखं करतंय? आणि मला म्हणते तुला डोकं नाही. माझ्या डोक्यात मीठ भरले का ह्यांच्या भरले?
खरं तुम्ही लय चुरचुर बोलायला दोघी.
एवढ्याशा लेकराला कळायला लागलंय साईट कोणची ती.
गर्दी होती म्हणून घातली ती पलीकडून, एवढं काय आहे त्याच्यात?
गर्दी होती, हे काय आपलं नेकनूर नाही, पुणे. शिस्ती पद्धतीत चालावं लागत असतं.
एवढं काय त्याच्यात?
घातलं का नाही अर्धा तास इथं विनाकारण? माणूस जाऊ द्या जाऊ द्या म्हणतो. बघा एखादा इथं खायला काहीतरी. इथं विचारूत ना, महादेव फर्निचर आहे इथं.
खायला दिलं काय?
माझं थोबाड, तिचं थोबाड आणि तुमचं बी थोबाड.
होय का?
त्याला विचारायचं होतं किडनी घेतात का म्हणून.
नाही नाही, इथं नाही, इथं कमी पैसे येतील. तिकडे पुढे एक दवाखाना आहे.
नाही त्याला विचारलं असतं, बाबा तुझ्या दुकानात दवाखान्यात त्या दुकानात झाडून पुसून काढाय बाया नसली तर राहते मी फरशी पुसायला.
कशाला तसले काम करायला?
हा
हम्म? पैसे असे पैसे कमी येतील.
विचारलं असतं. मग
अशी किडनी जरी विकली तर मग लय मोठे पैसे लय दिवस पुरतील ना.
दोन्ही बी एका की मग एक कशाला विकता? तुमचं तरी भागन दिवसभर कुत्रे मारीत फिरायला.
मला नाही बा पैशाची गरज, तुलाच लय खरे पैसे खर्चा लागते सारखे.
मला नाही बाई, तुम्ही रोजच मला एका मॉलमध्ये आणतात, रोजच एका दुकानात आणतात, रोजच मला उगं बाहेरच खायला आहे.
हम्म.
माहिती का किती खर्च आहे ती माझा?
मला एक रुपया पण दिला नाही.
हा.
हलकट वर तो पाहिजे, तोच पाहिजे, तसंच पाहिजे.
ए ए व्हिडिओ चालू आहे.
सांगितलंच कळत नाही थोडं बी. अरे सांग बाई तूच. ती सिग्नल लागली तर विचारा तिला.
हा, सिग्नल लागले अरे.
हिरवा आलंय ते जाऊ दे आता.
बघा कळतंय का काही?
हिरवा आलं ना अजून एकदा जाईल.
तिसरी बारी गोल गोल फिरून तुम्ही इथंच आणायला लागलात. हे जाय काय चाय.
अरे चहा घ्यायचा का? चहा घ्यायचा अरे तुला?
तुम्हीच प्या, मला नका चहा, उलट्या होत्या मला. आता नेक्स्ट टाइम मला दगडूशेठ गणपती बघायला जायचं ना, तुमच्यासोबत नाही यायचं.
ओ मॅडम, चहा घेऊ ना आपण इथं थोडा.
घ्या नाही तर बसा तिकडे, माझं डोकं खाऊ नका. मला परेशान करायचं आणि तुम्हाला मजा वाटते.